नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गवार जवळा घालून करणार आहोत. अगदी गवार न खाणारेसुद्धा गवार खायला लागतील अशी ही सुंदर भाजी होते. तर ती भाजी कशी करायची आपण पाहूया. आता ही हिरवीगार मस्त अशी मी गवार आणलेली आहे. आता सध्या पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळे छान हिरवीगार कोवळी अशी गवार मिळते. तर ती आज आपण जवळा घालून करूया. नॉन व्हेजिटेरियनसाठी खास रेसिपी आहे. आता हे गवारीचे तुकडे आपल्याला हवे त्याप्रमाणे तोडून घ्यायचे. गवार नेहमी तोडताना आडवी तोडायची आणि शिरा असतील तर काढून टाकायच्या. अशा पद्धतीने आपण त्याचे तुकडे करून तोडून घ्यायचे आहे. लहान मोठे तुकडे तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे करून घ्या. नेहमी गवार तोडून घेतलेली आहे. आपली सगळी गवार आता ही तोडून झालेली आहे. आता भाजी बघूया. तर भाजीसाठी मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, एक 7-8 हिरव्या मिरच्या, तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता कांदा आपण तेलात कोमट टाकणार आहोत, त्याच्या आधी जवळा भाजून घ्यायचे आपल्याला. आपली कढई गरम झालेली आहे, त्यात आपण ही जवळा घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. साधारण पाऊण वाटी जवळा घेतला मी. आता तो अगदी कुरकुरीत होईपर्यंत, म्हणजे हाताने पण त्याची पावडर झाली पाहिजे एवढं व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे. बघा त्याचा कलर बदललेला आहे, पूर्ण असे कडक होईपर्यंत भाजून झालेले. बघू शकता हाताने दाबले तरी त्याची पावडर होते. आता आपण त्याच कढईमध्ये तेल घेतलंय, त्याच्यात आपण कांदा कोमट टाकूया. कांदा अगदी आपल्याला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं आपण कांद्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. आता कांदा होतोय तोपर्यंत आपण काय करूया, जो आपण जवळा भाजून घेतलेला होता तो मिक्सरवर फिरवून घेऊया. हे बघा मिक्सरवरती फिरवला त्याची पावडर झाली आहे छान. आता लसूण आणि मिरचीसुद्धा मिक्सरवर फिरवून घ्यायची, आपल्याला भरड करून घ्यायची आहे. हे बघा याप्रमाणे कांदासुद्धा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हिंग हळद घालून घ्यायची. पाव चमचा हिंग घातलाय, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची.
व्यवस्थित परतवून घ्यायचं. मिरची आणि लसणाचं जे वाटण केलं आहे ते घालायचं, ते सुद्धा थोडं परतवून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण गवार घालायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली गवार आहे. व्यवस्थित परतवून घ्यायची. मीठ घालायचं चवीनुसार. व्यवस्थित तो मीठ मसाला सगळ्या इकडे लागेल असं व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. वाफेवर शिजवायची आपल्याला ती. आता गॅस बारीक करायचा आणि तिला शिजू द्यायची. हे बघा, गवार आता आपली शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये जी जवळ्याची पावडर केली होती ना मिक्सरवरती, ती आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायची. गवार शिजली की नंतर ही पावडर घालायची. आता आपण ही पावडर घातलेली आहे त्याच्यामध्ये, ती व्यवस्थित त्याला लागेल अशी व्यवस्थित हलवून घ्यायची. ही भाजी खातानाच तुम्हाला एवढे छान वाटेल ना की ती सुकट जो जवळा आहे तो तोंडालाही लागत नाही आणि त्याचा फ्लेवर छान येतो त्याला. म्हणजे अगदी गवार न खाणारेसुद्धा गवार खायला लागतील ही भाजी खाल्ल्यानंतर, एवढी नक्की गॅरंटी आहे.